कोयनेचे पाणी कृष्णा आले मात्र अपूर्ण नियोजनामुळे वाहून निघाले. SANGLIच्या कृष्णा नदीची दुर्दैवी व्यथा. कृष्णा नदीच्या पाण्यावरून गेल्या महिन्याभरापासून दोन जिल्ह्यातील राजकीय नेत्यांमध्ये संघर्ष सुरू आहे. दोन जिल्ह्यातील वाद या पाण्यामुळे चव्हाट्यावर आला होता. या वादावर पडदा पडत कोयनेतून कृष्णाला पाणी सोडलं, मात्र SANGLIत दाखल झालेलं हे पाणी जास्त काळ SANGLIच्या पात्रात राहील अशी परिस्थिती नाही, कारण जास्त आलेलं पाणी अडवण्याची कोणतीच व्यवस्था पाटबंधारे विभागाने केलेली नाही. त्यामुळे सांगलीवाडी कडील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यात जितकं पाणी अडेल तेवढंच पाणी अडवण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. त्यामुळे कोयनेतून आलेलं पाणी हे मोठ्या प्रमाणात पुढे वाहून जात आहे. यामुळे आता वाहून जाणाऱ्या पाण्याला अडवण्याचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे या बंधाऱ्याची उंची वाढवावी अशी मागणी सुद्धा पुढे येत आहे. तसेच येथील बर्गे तातडीने दुरुस्त करावेत अशी मागणी करत चार दिवसात याबाबत निर्णय नाही घेतला तर अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी दिलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.